सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. तुम्ही बघितलंच, मुलांना घेऊन आम्ही खाली खेळायला आलो आहे, कारण तिघंजण आहेत, सगळ्यांचं वय वेगवेगळं आहे, तर आम्हाला फार लक्ष द्यावं लागतं आहे आता. त्यामुळे दिदी आणि माझी वहिनी म्हणजे माधुरी, ते बोलल्या की तू जा खाली खेळायला घेऊन, मग भाऊ पण तिकडे येतील आणि आम्ही स्वयंपाक करतो. मग म्हटलं ठीक आहे. तर प्रत्युष चार वर्षाचा, श्रियान दोन वर्षाचा आणि अन्वेषा नऊ वर्षाची, त्यांना घेऊन आम्ही खाली आले. मुलं खेळत आहेत, म्हटलं तुमच्याशी पण बोलावं. आणि श्रियांच्या इथे खाली येणाऱ्या प्रत्येक आजी आजोबांची ओळख झाली. बरेच लोक त्याला ओळखायला लागलेत, कारण श्रियान पण बोलतो, त्यामुळे सगळ्यांना तो आवडायला लागला आहे. तर असं सगळं आहे आणि त्यामुळं श्रियांचं मराठी खूप छान झालं आहे. सगळ्या मराठी लोकांशी तो बोलतो. आणि नांदेड सिटीतलं वातावरण एवढं छान आहे, खूप आवडतं. तुम्ही म्हणाल किती वेळा सांगते, पण खरंच म्हणजे आता पुण्यात असं झालं आहे की मुलांना चांगलं खेळायला एवढा छान एरिया नाही आहे किंवा स्पेस नाही किंवा छोट्या छोट्या जे घसरगुंडी म्हणा, झोका असं नाही. पण इथं सगळं छान आहे वातावरण. इथं समोरसुद्धा मुलं खेळत आहेत क्रिकेट आणि ह्यांचं काहीतरी फुटबॉल चाललाय वाटतं.
मला टिक टॅक टो खेळायचं, त्यासाठी तीन जण लागते.
टिकटॉक टू म्हणजे काय?
मी एक जण आम्हाला कोणतं पण लेटर सांगणार.
हां,
हा, ती लेटर व कोणता पण ॲनिमल सांगायचं.
ओके.
जी पण तो ॲनिमल पहिली सांगेल तो मग ओ एक्स त्यामध्ये काय तर ती.
अच्छा, मग भाऊंना घे की तुम्ही.
श्रियान चढत बघ.
कुठे चढतो श्रेयान?
श्रियान बी. चढा.
Shriyan, you can do it. Yes, Shriyan, Shriyan. असं वाटतं.
घाबरला श्रियान,
वाव वाव, सर का.
त्याचे पाय पोचत नाही तो.
हा, चढतो चढतो. इथं इथं पकडा, इथं
इथं इथं पाय ठेवू.
इथं पाय ठेवायचा. हा, इथं पकडा. ठीक आहे, चढला की.
आता थोडं पावसाचं वातावरण झालं तर लगेच ऊन पडलंय. भाऊ श्रियानला जाता येते ना इकडं घसरायला?
येतो. ठीक आहे, आता वर नाही ते काय कसं काही व्हिडिओ काढ.
ए, टिक टॅक टो ना आपण बघूच काढतो. इथं काढ.
भाऊ इथे श्रियान.
नाही. ए, प्रत्युष, तिथं रस्ते काढून ठेवायचे. तिथं मुलं बघत असतात ना.
Very good.
श्रेयान बाबू आमचा दोनच वर्षाचा आहे, पण इतका ऍक्टिव्ह आहे. सगळं सगळं खेळायचं असतं, सगळं अभंग म्हणतो, सगळ्या मोठ्या माणसांना बोलतो.
कांदा मुळा भाजी म्हण.
श्रेयान ऐक ना, ए बाळ, मी तुला लॉलीपॉप देणार आहे, कांदा मुळा भाजी म्हणणार आहे, अभंग.
मोठ्याने म्हण कांदा मुळा भाजी. हा म्हण.
आम्ही खेळून वरती आलो.
दुसरं काही सिग्निफिकंट नाही.
भाऊ काकडी कापत आहेत, इथं भात लावलाय.
आणि तुम्हाला फक्त म्हणजे जास्त
दीदी माधुरी जेवायला घेत आहेत.
खेळला किंवा ट्रॅव्हल केलं तरच ते ट्रिगर होतंय ना.
ट्रॅव्हल नाही होत, खेळल्यावर नाही होत.
हा, गाडी चालवून येते, गाडी चालवून ते झालंय का दोन?
भेंडीची भाजी, गवारचा रस्सा, चपाती, भाकरी, इकडे बटाट्याची भाजी, भात बनतोय.
गाडी चालू ते ऑलरेडी दुखत होतं, नंतर चालल्यानंतर मग जास्त वाढलं होतं.
इथं सगळे गप्पा मारतायत.
आता आज सूज नाही याला. काल एकदम असं जाड झालं होतं, सुजलं होतं. आता ती गरम पाणी शिकली. ऑलरेडी खेळल्यावर खेळलं पण मागं पावसाळ्याच्या आधी कंटिन्यू दोन महिने रोज खेळलो. रोज
बस होईल का
भास होईल बाबा, पण नाहीतर कापा तेवढं मुलं खातायत.
पोरं?
कडू कडू का चेक केली
हम्म त्या अगोदरच खाते ते. बघ की.
सूज आणि दुखणं दोन तुमच्या कंप्लेंट आहे.
नाही, कडू नाहीये, छान आहे.
ही दुसरी.
दुसरी त्यातला एकदा
ह्या पाय ह्या पायाला कधीपासून?
हम्म.
आता या पायाला झालं दोन हजार एकोणीस ला
नाही कडू.
नाही.
हम्म.
नंतर ही बावीस तेवीस मध्ये हा नंतर आता.
कांदा.
कांद्याची नाही गरज. आज आम्ही मॉलमध्ये आलोय शॉपिंगला आणि बाहेर बघा किती छान दिसतंय. छोटूसा टॉवर आहे. प्रत्युष पाणी खेळायला लागलाय. या साईडला फोर व्हीलरचं पार्किंग आहे आणि मागच्या बाजूने टू व्हीलरचं पार्किंग होतं, तर तिकडे योगेश गेलेत. Millennium shopping festival.
गर्दी केवढी आहे मॉलमध्ये, बरीच गर्दी आहे. इथे वाव मोमोजचे आम्ही मोमोज खाल्ले आणि इकडे चायनीज आहे, चायनीज वगैरे घेतलं होतं. भारतात आलं की इथलं खायची इच्छा होते.
आपलीच आहे का बॅग?
येस, आपलीच बॅग आहे. प्रत्युष इथं बसलाय आणि प्रत्युषला खायचं आहे स्वीट, त्यामुळे योगेश परत तिथं स्वीट आणायला गेलेत. गुलाबजाम आणि अजून काहीतरी स्वीट आहे. हम्म. इथे प्रत्युषला थोड्या वेळ खेळवलं आणि आता घरी जाणार आहे आम्ही. चला चला, काय लिफ्ट पाहिजे का? लिफ्ट शोधतोय.
आता मन मोठ्याने मन.
श्रिया काय म्हणतोय?
जय जय.
जय <laughs> किती छान.
अन्वेषा, तू म्हण आता.
अजून एकदा का?
अन्वेषाला बोल. ए थांब,
अजून एकदा.
थांब. आ, श्रेयान.
व्हेरी गुड. अजून
ह.
श्रेयान, अभंग म्हण, अभंग.
एकदा, अजून एकदा,
हा, कांदा मुळा.
वा.
वा.
अजून एकदा, अजून एकदा.
गुरुर् ब्रह्मा म्हण. गुरुर साक्षात.
सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आजचा जो व्हिडिओ आहे तो जर्मनीवरून आहे. आम्ही परवा दिवशी संध्याकाळी सात वाजता घरी पोहोचलो. विमानाचा बराच दूरचा प्रवास करून खूप थकलो, मग झोपलोच होतो आणि अजूनसुद्धा पुरा थकवा गेलेला नाही. पण माझा क्लास होता, योगेशांचं लगेच दुसऱ्या दिवशी ऑफिस होतं आणि त्यामुळं प्रत्युषला आम्ही किंडरगार्टनमध्ये सोडलं आहे आणि मी आता प्रत्युषला किंडरगार्टनमधून घ्यायला चाललेली आहे. तर म्हटलं जाता जाता तुमच्याशी बोलावं. तर ह्यावेळेस आमची खूप थोडी सुट्टी होती, अगदी ट्वेंटी ट्वेंटी टू डेज आम्ही इंडियामध्ये होतो आणि ती एवढ्या छोट्या सुट्टी मागे यायचं कारण तेच होतं की ऑफिस आणि माझा क्लास, प्रत्युषचं किंडरगार्टन. पण आम्ही सगळ्यांकडे गेलो, सगळ्यांना भेटलो आणि तुम्ही व्हिडिओ तर बघितलेच. आम्ही प्रत्युषच्या दोन्ही आत्यांना भेटलो, मामाला भेटलो, नंतर मामाकडे गेलो, मम्मी पप्पांची भेट झाली, नंतर आई तात्यांकडे गेलो, माझी मावशीकडे मी गेले होती, माझे मावस भाऊ वगैरे सगळ्यांना भेटलो, शेतात गेलो, ताईदादांना भेटलो आणि चिंगे गट्टू सगळ्यांचीच भेट झाली. तर आम्हाला थोडी रिलॅक्स अशी सुट्टी नाही गेली, पण छान वाटलं कारण सगळ्यांना अगदी दीड वर्षांनी भेटलो आणि परत आमचं आता नॉर्मल रुटीन स्टार्ट होईल. तर येताना काही मला व्हिडिओ काढायला जमलंच नाही, म्हणजे थकलो पण होतो आणि म्हटलं मग नेहमी तेच तेच काय दाखवायचं, त्यामुळं आमची जर्नी आम्ही नाही दाखवली. आणि लांबचा प्रवास म्हणलं की खूप थकल्यासारखं होतं, त्यामुळं माझी आवरावरी चालू आहे. तर इथं सगळं डाळी वगैरे आणलेल्या ठेवलेत बॅग आणि हॉलमध्ये सुद्धा बॅग आणलेल्या तशाच आहेत अजून, एक एक करून मी आवरेल. आणि इथलं वातावरण सध्या छान आहे, समर असल्यामुळं मस्त वेदर आहे. गार्डनमध्ये पण सगळी फुलं वगैरे फुललेली आहेत. इंडियात पाऊस असल्यामुळं खूप चिकचिक होती. आणि तिथं काही कढीपत्ता जो घरून आणला होता आणि मी जो ताईंकडे वाळवला होता तो काळा पडला, मग परत हा मम्मीनं येताना दिलाय, तो मी इथं वाळायला ठेवलाय. तर परवा रात्री उशिरा आलं, त्यामुळं माझा खूप राडा घरात आहे, सगळं आवरावरी चालू आहे. आणि भाजीला काही नसल्यामुळं मी आलेल्या लगेच इथे हुलगं भिजायला टाकले आणि त्याला छान मोड आणलेत. आणि इथं मटकीसुद्धा किती सुंदर मोड आलेत बघा.
मला आईंनी सगळं धान्य घरचं दिलं, डाळी दिल्या, तुम्ही व्हिडिओत पाहिलंच. ताईंनीसुद्धा डाळ वगैरे दिली. तर हे सगळं घरचं आहे. तर हे मी मस्त मोड आणलेले आहेत. आज मी हुलग्याचीच भाजी बनवणार आहे. आता इथे मस्त मोड आलेल्या हुलग्याची भाजी केली, कांदा टोमॅटो घालून आधी शिजवून घेतले आणि नंतर मग फोडणी दिली. इथे मी भारतातून येताना फ्रेश कढीपत्ता घेऊन आली आहे. त्याचं मी इथं तेल बनवते. आधी एका पा पातेल्यामध्ये कोकोनट ऑ ऑइल घातलं, नंतर कढीपत्त्याची पानं, कलोंजी म्हणजे ओनियन सीड्स घातले आणि मेथी बिया. आणि हे आता इथं मी उकळायला ठेवलेलं आहे. जेव्हा ह्या पानांचा कलर डार्क ब्राऊन असा होईल तेव्हा मी हे बंद करेन आणि आपलं मस्त कोकोनट ऑइल केसांना लावण्यासाठी तयार होईल. कोण कोण करतं मला ते नक्की सांगा. मी कधीतरी करत असते. आता फार आजकाल माझे केस फार गळत आहेत, त्यामुळे म्हटलं हे तेल करून पाहावं. तर मला वाटतं आता हे दोन मिनटातच आपलं तयार होईल तेल. आणि गार झालं की मग मी एका काचेच्या भरणीत गाळून ठेवणार आहे.